यावल तालुक्यातील दहीगाव येथील जिल्हा परिषद केंद्रीय मराठी मुलांची शाळा, जिल्हा परिषद उर्दू शाळा आणि आदर्श विद्यालयातील विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध वेशभूषा करून भारतीय संस्कृतीचे दर्शन घडविले. जिल्हा परिषद केंद्रीय मराठी मुलांच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी लेझिमचे अप्रतिम सादरीकरण करीत गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध उपक्रमांना गावकऱ्यांनी बक्षिसे देऊन विद्यार्थ्यांचा सन्मान केला. गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. अंगणवाडी शाळेतील चिमुकल्यांनी रॅलीत सहभाग घेतला होता. सामूहिक ध्वजारोहण दहीगावचे सरपंच अजय अडकमोल यांच्या हस्ते करण्यात आले. आदर्श विद्यालयात संस्थेचे संचालक श्रीकृष्ण पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. दूध सहकारी संस्थेसमोर चेअरमन देविदास पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी सभापती सुरेश पाटील, माजी पोलीस पाटील संतोष पाटील यांच्यासह सर्व शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्ष माझा न्यूजकरिता यावल तालुका प्रतिनिधी जीवन चौधरीसह मी सुनील आराक, भुसावळ.
तिसरी घंटा होते, मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिलेखाचे भान हरपुनी जाते. कसली जादू होते, भारुनी सारे गाते, रसिकांसाठी हसू आणि हसू देऊन जाते.
माय मराठीला आपल्या बोलीला मानतो तिला जीव तिचा.
असे ही रत्न हिऱ्याची खाण,
मनाची असे हिला बहुधा,
असे ही लक्ष्मी जनाची खाण.
करूया.
गौरव शब्द कलेचा, गौरव रंगकलेचा, गौरव मातृत्वाचा आणि गौरव सामंताचा, गौरव नवोदिताचा.